नाही चालला बरा या पवित्र धरणीवर, नाही चालला बरा. आता तूच करण्याचा न्याय, तुझा गोंधळ मांडिला धाव अंबाबाई, गोंधळ मांडिला धाव अंबाबाई, गोंधळ मांडिला धाव अंबाबाई, गोंधळ मांडिला धाव अंबाबाई.
धाव अंबाबाई, धाव अंबाबाई, धाव अंबाबाई, धाव अंबाबाई, धाव अंबाबाई.
या पवित्र धरणीवर नाही चालला बरं, पवित्र धरणीवर नाही चालला बरं. आई तूच करण्याचा गण्या, तुझा गोंधळ मांडिला धाव अंबाबाई, गोंधळ मांडिला धाव अंबाबाई, गोंधळ मांडिला धाव अंबाबाई, गोंधळ मांडिला धाव अंबाबाई.
धाव अंबाबाई, धाव अंबाबाई, तुला धाव अंबाबाई, धाव अंबाबाई, आई धाव अंबाबाई, धाव अंबाबाई.
नको बसू आई शांत उघडून या दार. नको बसू आई शांत उघडून या दार. इथं चिमुकल्या जीवाचा सुद्धा होतो अत्याचार.
काय सांगितलं गाण्यातून? गाण्यातून सांगितलं की नको बसू आई शांत ये उघडून या दार, इथं चिमुकल्या जीवांवरती होतो अत्याचार. अगदी निंदनीय अवस्था आहे. महाराष्ट्रामध्ये 4-4 वर्षाच्या बालकावरती, 5-5 वर्षाच्या बालकावरती अत्याचार होतो, बलात्कार होतो. अतिशय वाईट अवस्था आहे आणि अशी घटना भारतातच काय जगाच्या पाठीवर कुठंच घडू नये म्हणून या गाण्यातून सांगितलं की आई, प्रत्येक स्त्रीनं या ठिकाणी सशक्त झालं पाहिजे, प्रत्येक मुलीनं या ठिकाणी या बसलेल्या माता भगिनींना सांगणं आहे की असे अत्याचार घडू नयेत आणि असे अत्याचार सहन सुद्धा करू नयेत. म्हणून सांगायचं या गाण्यातून की नको बसू आई शांत ये उघडून या दार, इथं चिमुकल्या जीवावरती होतो अत्याचार. आज भारत सरकार, महाराष्ट्र शासन आपल्यावरती वेगवेगळ्या योजना, सॉन्ग अँड ड्रामा, नाटक आणि एकांकिका या विभागातून या मार्फत आपल्यापर्यंत पोहोचवतंय. बेटी बचाव बेटी पढाव अभियान असेल, मुलगी शिकली प्रगती झाली, अशी बरेचसेच अभियान शासन राबवतंय आणि हे प्रत्येक घराघरात हा मेसेज पोहोचला पाहिजे. म्हणून प्रत्येक स्त्रीनं सशक्त झालं पाहिजे, जागृत झालं पाहिजे. हा, इथं चिमुकल्या जीवावरती होतो अत्याचार.
नको बसू आई शांत उघडून या दार. इथं चिमुकल्या जीवाचा सुद्धा होतो अत्याचार.
इथं चिमुकल्या जीवावरती होतो अत्याचार. इथं चिमुकल्या जीवावरती होतो अत्याचार.
असंच चाललंय ठाई ठाई. तुझा गोंधळ मांडीला ग धाव अंबाबाई, गोंधळ मांडीला धाव अंबाबाई, गोंधळ मांडीला ग धाव अंबाबाई, गोंधळ मांडीला धाव अंबाबाई.
बघ उघडून या डोळा कोण ग मला. बघ उघडून या डोळा कोण ग मला. जसं दैत्याला मारलं तसं मार नरधमाला.
दैत्याला मारलं तसं मार नरधमाला. अगं दैत्याला मारलं तसं मार नरधमाला.
बघ उघडून या डोळा कोण ग मला. जसं दैत्याला मारलं तसं मार नरधमाला.
आणि जसं दैत्यालाही तू मारलंस तसं या नराधमांना मार. म्हणजेच इतर देशांमध्ये आपण बघतो, प्रत्येक देशाचे कायदे सुव्यवस्था अगदी वेगवेगळ्या प्रकारचे आहे. पण सांगायचं म्हणजे असं की आपल्या महाराष्ट्रामध्ये असेल, भारतामध्ये असेल, तेवढी कायदे सुव्यवस्था अजून तेवढी सुदृढ नाही. पण बऱ्याचशा देशांमध्ये जर अशा स्त्रियांवरती अत्याचार घडत असतील किंवा बलात्काराच्या काही जर घटना घडत असतील, तर त्या ठिकाणी जागेवरती गोळी घालून किंवा फाशीची शिक्षा देऊन त्या ठिकाणी त्यांना शिक्षा ठोठावण्यात येते आणि त्यांच्यावरती ती कारवाई केली जाते. त्याच पद्धतीनं आपल्याकडे सुद्धा त्या पद्धतीची कारवाई होण्यात यावी म्हणून या गाण्यातून सांगितलंय की आई नको बसू आई शांत ये, उघडून या डोळं, इथं चिमुकल्या जीवाचा होतो अत्याचार, या गाण्यातून सांगितलं होतं. हा.
बघ उघडून या डोळा कोण ग मला. जसं दैत्याला मारलं तसं मार नरधमाला.
हो दैत्याला मारलं तसं मार नरधमाला. जसं दैत्याला मारलं तसं मार नरधमाला.
तुझा गोंधळ मांडला गाव अंबाबाई, गोंधळ मांडला गाव अंबाबाई, गोंधळ मांडला गाव अंबाबाई, गोंधळ मांडला गाव अंबाबाई. या पवित्र धरणीवर नाही चालला बरा, या पवित्र धरणीवर नाही चालला बरा. आई तूच कर याचा न्याय. तुझा गोंधळ मांडला ग धाव अंबाबाई, गोंधळ मांडीला धाव अंबाबाई, गोंधळ मांडीला धाव अंबाबाई, गोंधळ मांडीला धाव अंबाबाई.